तिरुपतीमध्ये पण भरपूर काही चेंजेस झालेले आहेत. आधी तिरुपती प्रायव्हेट झाले असं पण ऐकलंय मी, पण तुम्ही दोघं तिघं जण असाल तर मग नका करू, काय परवा. जय सियाराम. आता आज 20 तारीख आहे आणि आम्ही ट्रिपला निघालो. ट्रिपला म्हणजे बालाजीला चाललो आहे, तिरुपतीला दर्शनासाठी. आणि फॅमिली चाललो आहे. फॅमिली म्हणजे मी, माझी बायको, माझा मुलगा आणि माझे मामा, मामी, मावशी, काका असे चालले. तर आम्ही चाललो आहे बालाजीला, तिरुपतीला. ह्याचं पण झालं आता आवरून. आणि किती वाजलेत? 7 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. आता आम्ही रात्री 10 वाजताची ट्रेन आहे. 10 वाजून 10 मिनिटाला सुटणार आहे ती, म्हणजे निघणार आहे तिथनं. तर बघू आता पावसाचे दिवस आहेत, कशी लेट होती, बहुतेक लेट होणार आहे असं दाखवते ॲपवरती, पण बघू. मी आलो खाली सामान घेऊन, बाकीचे येतात ते खाली, पप्पा मम्मी सोडवायला येणार आहेत, कार घेऊन येणार आहेत स्टेशनपर्यंत. आता बाळपणीसोबत त्यामुळं. आणि पावसाचं वातावरण खूप खतरनाक आहे, 3-4 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे. हाय अलर्ट पण आले होते मेसेज, मुंबई इकडं तिकडं पाऊस हाय अलर्ट आहे असं काय काय आले होते. तर असं पण पप्पा आले असते, म्हणजे कार घेऊनच गेलो असतो सोडवायला. तर 3-4 बॅग आहेत, लहान बाळ त्यामुळे जरा एक्स्ट्रा सामान आलेलं आहे. 10 वाजताची ट्रेन आहे आमची. टाईमवरती ॲपवरती चेक केलं आहे मी, टाईमवरती आहे ट्रेन. तिरुपतीमध्ये पण भरपूर काही चेंजेस झालेले आहेत. आधी तिरुपतीचे बुकिंग म्हणजे रूमचं बुकिंग पैसे इथनं पे करत होतो आपण, पण तिथं गेल्यावरती माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, तिथं गेल्यावरती रूम कुठली काय ही अलर्ट व्हायची. ह्यावेळेस आम्हाला रूमचे मेसेज आत्ताच आलेले आहेत, म्हणजे जायच्या आधीच आलेले आहेत. रूम आम्हाला कुठं भेटली काय भेटली त्याचा ॲड्रेस वगैरे सगळं. प्रायव्हेट झाले असं पण ऐकलं आहे मी, तर ते मला अजून प्रॉपर माहीत नाही आहे. ज्यावेळेस माहिती होईल त्यावेळेस तुम्हाला पण सांगेल मी. भरपूर काय माहिती भेटली यावेळेस, कारण ही तिसरी चौथी वेळ आहे माझी जायची आणि आता मला भरपूर काही गोष्टी कळायला पण लागलेल्या आहेत. आणि यावेळेस बहुतेक आम्ही फिरणार आहे, बहुतेक हा, नक्की नाही अजून. आधी खूप आधी फिरलो होतो, म्हणजे तिथं 2, 6, 7 स्पॉट्स आहेत, स्पॉट आहेत फिरायला, म्हणजे देवस्थानच आहेत, पण आम्ही कधी जात नव्हतो, दर्शन करायचो आणि पटकन यायचो सुट्ट्यांमुळं. पण ह्या वेळेस जायचं चाललंय, तर बघू, बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला कळेल सगळं. आले ते आता खाली. अजून मेन मेन व्यक्तिमत्व राहिले, ते आल्याशिवाय काय निघता येत नाही. आता जस्ट बसलोय, वाजले तर 9. तिथं काय घालणार नाही. खूप दिवसानंतर आल्या स्टेशनला. मम्मी आणि श्वेता गेली पुढं, बाळ आहे त्यामुळं. आणि आम्ही आलो गाडी लावून पार्किंगला होता. शिवांश पोरग बघा ना कुठं. शिवांश आता माझी मावशी आणि काका आलेत. आता इथं सगळे बसले, इथं कब्जा केलेला आहे, बसलो इथं आम्ही. आणि ट्रेन 1 तास लेट आहे आमची, त्यामुळे टाइमपास चालू आहे. कारण पावसामुळं बहुतेक लेट आहे, पण 1 तास लेट होणार आहे, त्यामुळं काय आता भरपूर टाईम आहे आपल्याकडे. वाजलेत किती? आता ट्रेन आली आमची. लय ट्रॅफिक आहे, म्हणजे हे गर्दी आहे. ह्याच्या आधी आम्ही दुसऱ्या ट्रेनमध्ये चढलो होतो. 11 वाजलेत आणि आत्ता ट्रेन आली आहे. हे बघा, आत्ता ट्रेन आली जस्ट 11 वाजता. सेट आता आणि खाण्याचा कार्यक्रम चालू झालाय. आता जवळपास वाजले, किती वाजले तरी 11:30 वाजलेत. आम्ही दोघंच खातोय, मामा आणि मी. ही शीट दुसऱ्यांची होती पण ॲडजस्ट केली, कारण हे इथं सगळे आमची चालू होती लाईन, तर ही शीट ॲडजस्ट केली. तिकडे मागं होते तिकडे केले. आता खाऊन घेतो आणि झोपतो जरा वेळाने, थोड्या वेळाने, अजून 12-1 वाजता झोपणार, जरा गप्पा वगैरे. हे बघा इथं खाण्याचा कार्यक्रम चालू आहे. सोलापूरमध्ये आले आता, 3 वाजले, 3, आणि सोलापूरमध्ये पोचले. झोपलेलं नाही मी, जागाच होतो. बाकी सगळे झोपलेले आहेत. आता एक मित्र, माझ्या बायकोचा भाऊ पण इथंच येणार आहे आणि एक माझा मित्र येतोय भेटायला, जॉबवरचा मित्र आहे संकेत, तो भेटायला येतोय, त्यामुळं जागाच राहिलो होतो. यावेळेस लय चुकीचा टाईम भेटला आम्हाला. 10 वाजताची ट्रेन 11 वाजता आली आणि आता अख्खी रात्र म्हणजे ट्रेनमध्ये जाणार अख्खी रात्र. दिवसा म्हणजे जरा लवकरची ट्रेन भेटली ना दुपारची 4-5 वाजताची, मागच्या वेळेस जशी भेटली होती तशी, तर मग जरा म्हणजे ट्रेनचा प्रवास केल्यासारखा वाटतो. तर उद्या सकाळी 7-8 वाजता उठल्यानंतर ना 1-2 वाजेपर्यंत आहे ट्रेनमध्ये, त्यावेळेस जरा बघता येईल बाहेरचा निसर्ग. आणि माझा मुलगा पहिल्यांदाच आला, म्हणजे बाळ माझं पहिल्यांदाच बसलं यावेळेस ट्रेनमध्ये, म्हणजे त्याची पहिलीच वेळ आहे ट्रेनमध्ये. त्याला पण बघता आला असतं भरपूर काय, पण आता ते उद्याच, आत्ता तर काय नाही.
थांबली वाटतं गाडी, गुंटक्कलमध्ये आहे, क्रॉसिंग असेल बहुतेक, त्यामुळे थांबली. फ्रेश वगैरे झाले, 8:30 वाजलेले आहेत. ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता पण झालेला आहे. आणि आता 2 वाजता पोहोचणारे असं दाखवते. एकचा टाईम होता, पण 2 वाजता पोहोचणारे असं दाखवते, कारण एक तास लेट झाली ना ट्रेन, त्यामुळं 2 वाजेपर्यंत आता ट्रेनमध्येच आहे, टाईमपास करायचा आहे.
फाइनली हम यहाँ पर पहुंच गए हैं. रेणुगुंटा में आपका सहर्ष स्वागत है.
1 वाजलेत बरोबर, 1 वाजता पोहोचली. आता लेट झाली होती 1 तास, पण 1 तास लेटच्या हिशोबाने 1 वाजता बरोबर पोचली. गर्दी इथं तर दिसत नाही आहे, आता वरती गेल्यावरतीच कळलं किती गर्दी येते. आमची सगळी फॅमिली. पण आता एक मोठं लफडा असं आहे की इकडनं बॅगा उचलून न्यावे लागणार आहेत. हां, इकडून उचलून न्यावे लागणार आहेत. आणि हे <clears throat> फुल भरलेलं आहे, हे सगळं फुल भरलेलं आहे. आता चेकिंग झालं आहे बॅगेंचं आणि आमचं पण पर्सनलच कार केली सुमो. 2200 रुपये घेतलेत त्यांनी 8 जणांचे. आणि बसला असे 110 150 रुपये आहेत. ही गाडी केली आम्ही. म्हणजे भेटतात तसे भरपूर जण असाल तर केली तर परवडती, पण तुम्ही दोघं तिघं जण असाल तर मग नका करू, काय परवा नाही. रूम वगैरे सगळे घेतली. आता आम्ही कल्याण कट्ट्याला चाललो आहे केस काढायला, आणि बाळाचे केस महत्त्वाचे काढायचे, जावळ काढायचं त्याचं, त्यासाठी खास आलो होतो. आता तिकडं चाललो आहे. अर्धे लोक आमची बसने गेली आणि आम्ही जरा मागं राहिलो होतो, त्यामुळे आम्ही चालत चाललो आहे. बसने इथं फ्री बस असते ना, त्याच्याने गेलेत बाकीचे सगळी. इथं समोरच आहे आणि आम्ही इथं मागे. रूम दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने गेल्यावरती. चांगले रूम आहेत, 2 रूम घेतलेले आहेत. या कल्याण कट्ट्यावर आलो आणि इथे बसलेत. आणि आमचे बाकी जे होते फॅमिली ते बस स्टँडला गेली चुकून, ते बसमध्ये बसले होते फ्रीच्या, ते बस स्टँडला सोडलं तिथं. आता ते येतात ते तोपर्यंत थांबणार आहे. आम्ही तिघा चौघा जणच करणार आहे कटिंग म्हणजे टक्कल. आणि मग इथून रूमवर जाणार, रूम दाखवतो मग त्यावेळेस तुम्हाला आणि दर्शनाला. हे बघा अशी रूम आहे. 4 बेड दिले होते, आरामात झालं. इथं वॉशरूम आणि फॅन बिन सगळं ओके होतं. आणि प्राईस तीच 100 रुपयेच होती, कारण इथं बाहेर येऊन घाल. आम्ही ते नाही का बुकिंग मागच्या वेळेस सांगितलं आहे मी व्हिडिओमध्ये, तसंच त्यावेळेस पण तिथंच बुकिंग केलं होतं. पर हेड 3000 रुपये. त्याच्यावरती काय डिटेल्स पाहिजे असतील, पुण्यातनं केलं होतं, त्याच्यामध्ये काय डिटेल्स पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, मी तुम्हाला सांगतो. नंबर पण देतो, इंस्टाग्रामवरती मला मेसेज करा. 3000 रुपये एका एका व्यक्तीला 3000 रुपये इथनं पुण्यातनं ते कोल्हापूरपर्यंत दर्शन, रूम वगैरे सगळं. मध्ये डिटेल पाहिजे असेल तर मला मेसेज करा, मी सांगतो तुम्हाला.